रणजित भैया शिंदे यांच्या भाजपा पक्षप्रवेशावर माढा तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. भाजपा पक्षप्रवेशानंतर माजी आमदार बबनदादा शिंदे व सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमॅन रणजित शिंदे यांना मिळणार सोलापूर जिल्ह्यात मोठी गती. माढा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार व जवळजवळ 5 ते 6 वेळा आमदार राहिलेले ज्येष्ठ नेते बबनदादा शिंदे व सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमॅन रणजित भैया शिंदे यांचा भाजपा पक्षप्रवेश जवळजवळ निश्चित झाला असून येत्या बुधवारी दिनांक 29 ऑक्टोबर रोजी रणजित भैया शिंदे व माजी आमदार राजन पाटील यांचा पक्षप्रवेश निश्चित झाला असल्याचं खात्रीलायक वृत्त असून यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सर्वांना ग्रीन सिग्नल दिला असल्याचं सांगितलं जात आहे. 2024च्या माढा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये नवखे असलेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन आमदार अभिजित आबा पाटील यांनी रणजित भैया शिंदे यांचा पराभव केला होता. समस्त पंढरपूर, माढा व माळशिरस तालुक्यातील मतदारांनी अभिजित आबा पाटील यांच्या विजयामध्ये मोठा वाटा उचलला होता. आता जवळजवळ एका वर्षाच्या कालावधीनंतर रणजित भैया शिंदे हे भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशावर ठाम असून लवकर कमळ हाती घेणार आहेत. त्याचबरोबर माढा विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील 42 गावांमध्ये जे शिंदे समर्थक आहेत त्यांनाही भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशामुळे मोठा आधार मिळणार असून सर्व कार्यकर्त्यांना अधिकाधिक ऊर्जा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. पंढरपूर, माळशिरस व माढा तालुक्यामध्ये विस्तारलेल्या माढा विधानसभा मतदारसंघातील सर्वच शिंदे समर्थकांमध्ये या प्रवेशामुळे मोठा उत्साह, भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशामुळे मोठा उत्साह असून भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशामुळे जिल्हा दूध संघाचे चेअरमॅन रणजित भैया शिंदे यांना भारतीय जनता पार्टीचे राज्य पातळीवर एखादे पद सुद्धा मिळणे शक्य होऊ शकते, असे त्यांच्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांमधनं बोलल्या जाते. सोलापूर जिल्ह्याबरोबरच माढा तालुक्यात मोठे आपले राजकीय बलस्थान असलेले शिंदे कुटुंब पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेणार असल्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठी हानी होणार असल्याचं काही राजकीय जाणकारातून बोलले जाते. साखर कारखानदारी व उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून आपले मोठे बलस्थान असलेल्या शिंदे कुटुंबाबाबत त्यांच्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांमध्ये मोठी आस्था असून या भाजप पक्ष प्रवेशामुळे या सर्व कार्यकर्त्यांना नवीन ऊर्जितावस्था प्राप्त होणार आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.